ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची मिरवणूक चालू होती आणि त्यावेळेला मातंग समाजातील काही गावगुंड ती मिरवणूक बघण्यासाठी गेले होते. त्यावेळेला आमच्यातील दोन मुलं अक्षय आणि गणेश ज्यावेळेला इचलकरंजीला गेले होते, त्यांचा काहीतरी कार्यक्रम होता अक्षयचा तिकडे, त्यासाठी तो काही साहित्य आणायला गेलेला. त्यावेळेला अक्षयकडं रागात खुन्नस देऊन शिव्या देऊन त्याच्याकडे बघण्याचा प्रकार झाला. त्याच्यानंतर ना अक्षयनं त्यांना विचारलं की माझ्याकडे रागानं का बघताय. त्यावेळेला त्याला त्या 15 ते 20 लोकांनी घेरून गेल्या वेळेला जी भांडणं झाली त्यावेळेला तुमचा एक मुलगा आम्ही सोडलाय, त्याला आम्हाला संपवायचं होतं पण तो आमच्या पद्धतीनं आमच्या तावडीत त्या पद्धतीने सापडला नाही, पण आता त्याचा भाऊ तुझ्या बरोबर आहे आणि आम्ही त्याला आता संपवल्याशिवाय राहणार नाही आणि तुला आत्ता आम्ही इथं मारणार नाही जागेवरती, पण तुमच्या समाजातील 4 ते 5 मुलांना संपवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही असं धमकी देऊन तिथून ती मुलं आमच्याजवळ आले. आम्हाला झालेला प्रकार सांगितला. सांगितल्यानंतर ना आम्ही दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान अनिल साठे यांना झालेली हकीकत सांगण्यासाठी गेलो. तर गेल्यानंतर ना अनिल साठेच्या भावाची 2 मुलं या झालेल्या घटनेत ती स्वतः तिथं उपस्थित होती आणि त्याला कारणीभूत ती 2 मुलं आहेत. त्याच्यानंतर ना त्याच्याबरोबर जयदीप व इतर ते 10 ते 15 जी मुलं होती त्यांनी ते सगळं गैरवर्तन करून तो प्रकार केला. त्याच्यानंतर आम्ही अनिल साठेंना सगळी माहिती सांगितल्यानंतर ना अनिल साठेंना आम्हाला सांगितलं की मी त्याच्याबरोबर चर्चा करून तुम्हाला 7:30-8 वाजेपर्यंत फोन करतो, तुम्ही मराठी शाळेजवळ या, त्याच्यानंतर आपण चर्चा करून काय असेल ते विषय थांबूया. चर्चा झाल्यानंतर ना त्याला आम्ही सांगितलं आमच्यावरती प्रत्येक वेळेला अन्याय झालेला आहे आणि ज्या वेळेला 6 ऑगस्ट 2023ला त्या मातंग समाजातील काही गावगुंडांनी ज्यावेळेला आमच्या मुलांच्यावरती हल्ला केला त्यावेळेला हातकणंगले पोलीस प्रशासनानं आमची कुठलीही दखल घेतली नाही. ज्यावेळेला त्यांना आम्ही जागा करून दिलं त्यावेळेला ते जागा होऊन मग त्यांची हालचाल चालू केली. ज्यावेळेला आम्ही 5 दिवस उपोषणाला बसलो त्यावेळेला त्यांनी 2 आरोपी पकडून आणले. त्याच्यानंतर ते सगळा प्रकार झाल्यानंतर ते जामीनवरती बाहेर आले. बाहेर आल्यानंतर परत आमच्या पोरांच्यावरती खुन्नस देणे, बघणे, मारहाण होणे असे परत प्रकार घडत असताना ज्यावेळेला आम्ही हातकणंगले पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो, तक्रार दिल्यानंतर त्यांना बोलवून फक्त तात्पुरती नोटीस देऊन त्यांना तिथनं सोडून दिलं. त्याच्यानंतर त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही आणि त्या ज्या त्यावेळेला त्यांना आवरलं नाही, त्याच्यामुळं त्यांना ते सगळं करायला फाफवलंय आणि त्याच्यामुळं आमचा समाजातील एक अभ्यासू आमचा ढाण्यावाघ आम्हाला सोडून गेलाय. त्याच्यावरती प्रशासनानं गांभीर्याची दखल घेऊन जोपर्यंत त्या आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, एवढीच या प्रशासनाला विनंती आहे.
आमचा जीव जाऊ दे म्हटलं असतं का त्या पोरग्याला वाचवलं असतं. असं पोरगं होतं ते आमचं.